बलुचिस्तानने पाकिस्तानपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला आहे. बलूच नेता मीर यार बलूच यांनी बुधवारपासून बलुचिस्तानची घोषणा केली. भारत पाकिस्तान वेगळं झालं तेव्हा वेगळ्या बलुचिस्तानची मागणी केली होती. त्यासाठी आता गेले 77 वर्षाचा लढा चालू आहे. मीर यार यांनी भारत सरकारचा नवी दिल्लीत बलूच दूतावास ओपन करण्याची परवानगी सुद्धा मागितली आहे. त्यांनी सोशल मीडियावर अनेक पोस्ट करत घोषणा केली आहे. त्यांनी संयुक्त राष्ट्रांना शांतता सैन्य पाठवण्याची विनंती केली आहे. तसेच पाकिस्तानी सैन्यांनी हा परिसर सोडावा असेही त्यांनी म्हटले आहे. नेमकी आता तिथे काय परिस्थिती आहे? बलूच नेता मीर यार यांनी काय म्हटले आहे? बलुचिस्तानचा इतिहास काय सांगतो? बलूच पाकिस्तान पासून वेगळा झाल्यावर पाकिस्तानचे क्षेत्रफळ किती राहील? या सर्व गोष्टीवर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Sagar khandekar. भारत पाकिस्तान सध्या तणावाचं वातावरण आहे. अशातच आता पाकिस्तानला मोठा झटका बसला आहे. पाकिस्तानचे आता दोन तुकडे होण्याचे अनेक वर्षापासून सुरू होते. अखेर आता त्यांच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. बलूच लीडर मीर यार यांनी पाकिस्तानला मोठा झटका दिलेला आहे. मीर यार बलूच यांनी बलूच लोकांची बाजू मांडण्यासाठी ओळखले जातात. मीर यार यांनी बलुचिस्तान पाकिस्तानला बलुचिस्तान स्वतंत्र होण्याची औपचारिकता घोषणा केलेली आहे. अनेक वर्षापासून सुरू असलेला हिंसाचे जबरदस्तीने गायब करणे, मानव अधिकार उल्लंघनाचे उदाहरण देत पाकिस्तानमधून स्वतंत्र होण्याची घोषणा केली आहे. त्यांनी एक्सवर पोस्ट करत लिहित आहे की, तुम्ही मारून आम्हाला बाहेर पडू, जातीचे संरक्षण करण्यासाठी बाहेर पडू, चला आमची साथ घ्या. आमचं मिशन आहे आमच्या वंशाचे रक्षण करणं. पाकिस्तानच्या नियंत्रण बलुचिस्तानमध्ये लोक रस्त्यावर येत आहेत आणि त्यांचा राष्ट्रीय निर्णय आहे की बलुचिस्तान पाकिस्तान नाही. आता जग चूप राहू शकत नाही. त्यांनी भारतीय नागरिकांना, विशेषतः मीडिया आणि युट्यूबर, बुद्धिजीवी यांना आवाहन केलं आहे की बलुचिस्तानला पाकिस्तान लोक असं बोलणं टाळावं. मीर यार यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर समर्थन मिळावं अशी विनंती केली आहे. मीर यार यांनी पीओके बद्दल भारताच्या भूमिकेबद्दल सुद्धा केली आहे. पाकिस्तान हा परिसर रिकामा करावा असे सुद्धा आंतरराष्ट्रीय समूहांना पाकवर दबाव त्यांनी केले आहे. मीर म्हणाले, 14 मे रोजी पाकिस्तानला योग्य रिकामा करण्यास सांगण्याच्या निर्णयाला बलुचिस्तानचा पूर्ण पाठिंबा देतो. बलुचिस्तानमधील नागरिक गोष्टी अनेक वर्षापासून भीषण परिस्थिती जीवन जगत आहेत ना. तिथे मोठ्या प्रमाणात जबरदस्तीने बेपत्ता करणे, खोट्या चकमकी आणि विरोधकांच्या आवाजाच्या मरण यातना यांच्यासारख्या धारणा तिथे सातत्याने पडत आहेत. यासाठी पाकिस्तानी सुरक्षा सोबत स्थानिक सशस्त्र गट सुद्धा जबाबदार असल्याचे सुद्धा सांगितले आहे. या संघर्षात सर्वसामान्य नागरिक भरडले जात असून तिथे स्वतंत्र मीडिया आहे ना न्यायव्यवस्था आहे. पाकिस्तान भागातील बलुचिस्तान प्रांताची राजधानी क्वेटा आहे. स्वतंत्र होण्याआधी चार सियासत मिळून बलुचिस्तान तयार झाला आहे. मरकन, खरत, लासबेली 1947 मध्ये पाकिस्तानच्या ताब्यात गेले. कालच्या खतरने स्वातंत्र्य स्वीकारले, पण मार्च 2048 मध्ये पाकिस्तान विरोधी शस्त्र उपसले होते. पण 2003 पासून तिथे स्वातंत्र्याची मागणी करणारे आंदोलन जोर धरू लागले. खरं तर बलुचिस्तानचा इतिहास सुद्धा भारताच्या इतिहासाच्या जोडलेला आहे. अफगाणिस्तान, बलुचिस्तान, पाकिस्तान आणि हिंदुस्तान हे सर्व भारताचेच भाग होते. बलुचिस्तान आर्याचा भूभाग आहे. आर्याचा इतिहास सांगतो, अफगाण, बलूच, पंजाबी, फकरून, काश्मीरी इत्यादी पश्चिम भारतातील लोक पूर्व आशियाच्या संबंधित आहेत, म्हणजे ते परिपक्व आहेत. पूर्ण आशियाच्या पुढे जाऊन त्यांच्या वंशाचा त्यांना कौरव असे म्हटले गेले. 7200 वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन पूर्व, म्हणजे आजपासून 9200 वर्षापूर्वी पाच पूजा कुरूच्या स्थानमार्गावर त्याचे रक्षण होते. बलुची माणसात त्याचे इतिहास सुरुवातीला 9. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.